काका तुझी?
झाली की.
आता आंघोळ मस्त झाली. आता नाश्त्याला काय बनवणार आहे आज?
हे उपीट.
उपीट करते का?
हा.
बरं सांग मग आता काय काय घेतले ते.
उपीट करायचे हे काय.
हां, काय घेतलंय?
मिरची घेतली कापून, लसूण घेतलाय सोलून,
हां, ठेचून घेतलाय का? हां,
कोथमीर घेतली, कांदा कापून घेतलाय, शेंगदाणे घेतल्यात, हळद घेतली, मोहरी जिरी घेतली, तेल घेतले. काय ते तूप आहे होय.
तूप आहे, तूप. हां, तूप घेतलंय.
तूप घेतलं या.
हे रवा घेतलाय भाजायला.
हे रवा भाजाय घेतलाय आणि हे
आता मस्त आकाच्या पद्धतीने मस्त उपीट करते आज रविवार स्पेशल.
हे शेंगदाणा.
आता काय करायचं?
नंतर ती गॅस पेटवायचा आणि ती करायची.
हां, बरं चालतंय. आता मस्त कढई ठेवली आहे का ना.
हम्म.
आकाच्या हातचं स्पेशल आज उपीट बघा मस्त असं आहे का नाही का, रविवार स्पेशल.
हम्म.
आका म्हणली पोह्याला काय खाता, उपीट बघा माझ्या हातचं खाऊन चांगलं असतं, पौष्टिक आहे का नाही.
उपीट करून खा. हम्म.
आता बघा कशी बनवते ते. आता काय तूप टाकून, हा तूप टाकून घेतले आकाने, छान भाजून द्यायचं आहे का नाही.
एवढं होतं. हम्म.
होय आका?
चांगलं होतं. तुपात भाजलं म्हणजे चांगलं होतं, खायला चांगलं लागतं.
पौष्टिक चांगलं आहे.
हम्म.
चालतंय. तापलं का? तापलं आता. टाका आता. आता मस्त भाजून घ्यायचं ना असं.
हा, चांगला भाजला म्हणजे खमंग लागतो, नाही तर मग पिठा होतं.
हा ना. खरपूस भाजून घ्यायचा छानपैकी रवा असा. उपीट पण छान लागतं आहे ना आका.
चांगलं लागतं उपीट.
मी म्हणलं होतं आज पोहे करायचं, पण आका म्हणली मी आज तुम्हाला उपीट करून दाखवते छानपैकी असं.
मोठा गरा असला ना म्हणजे सुट्ट सुट्ट उपीट होतं, आणि बारक्या गऱ्यानं चिकट होतं.
हां हां, हे मोठाच आहे. चवदार लागत नसेल.
आणि हे गरा चांगला नेहमी आणताना असला गरा आणायचा.
मोठा ना.
हा, आणि उपीटासाठी मोठाच गरा ठेवायचा.
छान होतो.
बटर खायापासनं आपलं उपीट केलेलं घरगुती कसं ऐकत,
हा, मुलं पण आवड.
खायला चांगलं चविष्ट, पुन्हा शरीराला चांगलं आपल्या.
हां, उपटाने पोट भरतं
पोट भरत नाही तर काय होतं आता जीवाला.
नाश्त्याने. <laughs> असं बनवून खावत जावा. होय.
करायचं खायचं. नाही केल्यावर कोण देईन आपल्याला, आपण करून खायचं.
मग काय, आमच्या अक्काचं आहे का.
तुमचं झालं का चहा पाणी?
आता आमचं चहा पाणी व्हायचंय म्हणावं. आता मस्त आधी उपीट बनवायचं, मग चहा करायचा ना अक्का?
उपीट केल्यावर पुन्हा करायचा चहा.
हां, आधी नाश्ता करून घ्यायचा.
नाश्ता करायचा, मग बाहेर धंद्याला जात्यात माणसं.
मग काय, मग तोपर्यंत दुपारचा स्वयंपाक करायचा. रविवार आहे का नाही का?
12 वाजायला स्वयंपाक करायचा, मग येत्यात घरी जेवायला.
हां, तोपर्यंत पोटाला आराम.
पोरं येत्यात घरी, बाहेर खेळायला गेलेली लेकरं.
चांगला लाल भाजायचा मस्त होतो आहे का नाही? कोणाला तेल आवडत असेल तर तेल पण टाकायचं. आम्ही तूप टाकलं आहे का ना का?
ते आपल्या आपल्या आवडीने.
आवड निवड असतं. मग काय, काहींना तूप आवडत नाही, त्या तेल घेतलं तरी चांगलं आहे का नाही?
तेलात बी चांगलं होतं, पण ज्याला त्याला आवड असते.
आवड आमच्या आकाची रेसिपी कशा वाटतात नक्की सांगा, बघत जा, लाईक करत जा आमच्या अक्काला, एवढं मेहनतीने करते, कमेंट करत जा. आमची मनू कशी बसली बघा, आम्हाला सारखी चिटकून बसती. चिनो इकडं बघ, इकडं इकडं, हो हो, कशी बघते का क्यूटशी, सारखी आकापाशी बसते.
कसला भाजलाय, कसला भाजलाय लाल बघा.
हां, मस्त भाजलाय आता.
हे असा भाजून घ्यायचा म्हणजे चवदार लागतो.
आता काढून घ्यायचा ना?
आता हे काढून घ्यायचं. बघा गरा कसा भाजलाय,
असा लालसर मस्त भाजून घ्यायचा आता.
कसा कलर आलाय त्याला भाजून बघा.
हां, आता मस्त आकाने तेल टाकून घेतलंय. आता लसूण टाकून घ्यायचं फोडणीला ना. मस्त आता खरपूस भाजून घ्यायचा लसूण, आहे का नाही आका?
चांगला लाल झाला की
आता काय टाकायचं?
कांदा
टाक ना कांदा आता. आता मस्त कांदा परतून घ्यायचा छानपैकी. आता मस्त खरपूस कांदा भाजून घ्यायचा. आता मस्त आता परतलाय कांदा, मोहरी टाकून घ्यायची थोडीशी.
नको हलवून भाजा.
हां, मस्त मिरच्या, तिखटच मिरच्या आहे का ना?
तिखट आहे मिरची चांगली.
तिखटच उपीट छान लागतं.
तिखटच चांगलं लागतं.
गोडपेक्षा, गोड रवापेक्षा, आपलं शिऱ्यापेक्षा उपीटच छान लागतं होय.
चढायचं मग ते जात्याने भरडायचं.
हा काय?
गहू उकळात चढायचं, वाळू घालायचं, मग पाकडायचं, मग भरडायचं जात्याने.
हां. हां.
आणि मग त्याचा गरा काढायचा.
घरच्या घरी.
कापड लावून सोदा चाळायचं ते.
हां.
मग ते हे मैदा इतकं निघायचा आणि गरा इतका निघायचा.
हां.
मग ते ते जरा खाऊन बघा कसा लागतो.
एकदम प्युअर गरा झाला ते आहे का नाही?
प्युअर ते जरा काय ऐकत नाही गव्हात.
हे डुप्लिकेट आहेत आता एकाच घरचं.
हे काय वाया गेलेलं असतं कवा तरी.
आता हळद पण आता काय
ते ताजं कसं ऐका.
आता कोण करते का आता एवढं 8 तासाने.
ताजं लय चांगलं लागतं खायला.
हळद टाकली.
शेंगदाणे टाकते आता.
खरपूस झालं आता, मस्त झालंय आता.
आता पाणी वतायचं.
आता काय पाणी टाकायचं का?
हां.
होत होत त्यानेच होत. आता काय पाणी ओतून घ्यायचं मस्त आहे ना.
पाणी ओतून घ्यायचं.
आता मस्त पाणी ही कुकळी आणून द्यायची आणि मग मग वायरायचं का?
वायरायचं.
टाक ना मीठ. आता मीठ टाकून घ्यायचं, मीठ राहिलं होतं आहे का नाही?
आता उकळी येऊस तर दम खायचा.
उकळी आल्या मग रवा त्यात वायरायचा आहे का? आता मस्त उकळी फुटत आली आहे ना. आता मस्त उकळी आली आका. आता वयरती ना.
आता घ्यायचा वैरून घ्यायचा जरा त्यात.
हा घे ना आता. चांगला आता रटारटा शिजून द्यायचा. बघा आता आखाने कसं उपीट केलं. गुठळ्या अजिबात झालं ना आता. थोडं थोडं टाकून हे करायचं आहे का नाही?
एकदाच टाकलं होतं. मग त्याला लय हातावं लागतं असं फोडा आणि फोडा.
हां. तर मस्त असं उपीट झालं आहे ना आका. बघा आकाच्या हातचं मस्त असं मोकळं फडफडीत असं खूप छान झालं आहे ना आका.
मोकळं कसलं झालं आता बघ.
बघा असं खाऊन.
खावा, दिसाय कसं दिसतंय, खाया कसं चव देतंय बघा खाऊन करून. एका मोकळं फटफटीत झालं.
बघा आमच्या अक्काबाईचं मस्त असं गरम गरम उपीट.
बघा कसं झालंय आता.
या खायला म्हण.
या खायला सगळेजण मिळून खा आणि सांगा चव कशी झाली ती. Bye bye.
मस्त नाश्ता करून बसली. मस्त आज उपीट झालं, खूप छान केलं आका उपीट.
हा.
एकच नंबर झालं तुझ्या हातचं मस्त असं उपीट.
उपीट केलं, सगळ्याला दिलं नाश्त्याला.
हां.
आता चहा ठेवला आहे.
आता चहा प्यायचा.
चहा प्यायचा आता साऱ्यांनी आणि मग उद्या बघायचा आपला आपला.
हां, मग <laughs> मग निवांत काम झालं दिवसभर.
निवांत काम झालं.
हा, मस्त इथं चहा उकळतोय. इथं मस्त दूध ठेवलंय तापायला. आता नाश्ता झाला, मस्त असं उपीट केलं तर आकानी. आता चहा प्यायचा आणि मग दिवसभराची कामं आहे ना आका?
हा.
मग कपडे, भांडी, पण दुपारचा स्वयंपाक. आज रविवार असल्यामुळं मुलांना सुट्टी, कपडे पण खूप असतात आज धुवायला.
इतकं असतं का, इतकं असतं का
रविवारचे कपडे खूप असतात पोरांना सुट्टी असल्यामुळं, शाळेचे कपडे हे आहे का नाही,
कामातली शाळेतली.
त्यामुळं आका म्हणले आज मी मस्त तुम्हाला उपीट दाखवते.
उपीट करून खाल्ल्यावर जरा आधार असतो
मग आता चहा प्यायचा,
आणि कामाला लागायचं.
मग कामाला लागायचा. मस्त चहा तर उकळलाय, दूध टाकून घेऊ त्यात, आहे का नाही आका?
हम्म.
आका आमची चहाची लवर आहे. आकाला चहा खूप आवडतो. ही रातनं दोन बाऱ्या दिला तरी पिती.
चार बारे
<laughs>
चहाला
चहाशिवाय तिला करमतच नाही आमच्या आकाला. हिरातनं चार बाऱ्या दिला तरी पिते चहा.
जेवाय नको पण चहा पाहिजे.
बघा, चहा पाहायची, चहाने तिला उल्हास येतो तर तरी थकत नाही, काय नाही.
हम्म.
पहिली परातीने चहा प्यायची ना काका तू?
पहिलं नव्हता एवढं, आता लागली सवय.
हा ना.
असे नाही मावस सासू अशी परातीत चहा वतायची आणि ही बोट बुडवायची.
आमच्या अक्काची ना नणंद होती, माव सास होती. आ
ह्या कांड जर उडलं तर परत उचलायची, नाही तर उचलून बसायची.
बघा,
इतका चेप येत होती.
तेव्हा शुगर नाही, काय नाही,
काय नाही काय नाही. आणि अशी मिरच्या वतला म्हणजे अशी बोट बुडून बघायची किती वतल्या, तिला दिसत नव्हतं.
दिसत नव्हतं. हां
आणि मग ते बोट उडलं मग उचलायची परातून, बोट नाही बुडलं त्यात कांड की हातात लाग, अगं पिती च्या नाही ऐकल्यावानी करायची.
हां हां हां,
मग आपण च्या वतला की त्यात बोट बुडवायची.
बघा
इतका चहा प्यायची.
बघा, म्हणजे कानभर बोट बुडला तर इतका चहा,
कांड एवढं कांड उडलं पाहिजे त्या परातीत.
मग चहा प्यायची, नाही तर तुझा चहाच नको मला.
हम्म. हम्म.
बघा ना आता शुगर
आ आता नगभर चहा प्यायला तरी म्हणतात आम्हाला साखर येईन, आम्हाला काय येईन.
आणि ठणठणीत ती बी म्हातारी माणसं आहेत पहिली. बघा
ठणठणीत.
मग बघा पहिली लोक कशी असतात आहे का नाही? अवघड आहे.
मग काय.
चला दूध टाकून घेऊ त्याच्यात. या चहा प्यायला मस्तपैकी सकाळ सकाळ मस्त असा अद्रकचा चहा. आता मस्त आपला इथे चहा उकळला. आता मस्त इथे चहा देते सगळ्यांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना. या मस्त चहा प्यायला.
आमचे कप गेलेत फुटून, त्यामुळे आता आमचं फुलपत्रात आम्हाला कप आणावं लागतोय. मस्त असा गरम गरम चहा धरा का तुला. सगळ्यांना चहा प्यायला बोलव.
या सारी जण प्यायला उकळलाय चहा का वतलाय. या घ्यायला चहा. वाटला व्हिडिओ बघा. Bye bye.
Bye bye सगळ्यांना.